अजित पवारांना अगदी विनम्र श्रद्धांजली. जे काय झालं ते फारच वाईट झालं. आणि त्यांची एक मला कोणीतरी क्लिप पाठवली की अगदी छोटीशी 1.25 मिनिटाची क्लिप होती, पण त्याच्यात ते म्हणाले, आणि अगदी 2 दिवस आधी, मरायच्या आधी 2 दिवस आधी ते म्हणाले की राजकारण तर चालतच राहतं, पण मुख्य विचार कसला आहे? लोकांच्या प्रगतीचा आणि आर्थिक प्रगतीचा. की प्रगती म्हणजे काय, तर आर्थिक प्रगती. लोकांच्या आयुष्यात त्यांना पैसे आले पाहिजेत हातात, म्हणजे त्यांचं आयुष्य चांगलं होईल. कोणालाही भीक नकोय, ज्याला त्याला आर्थिक प्रगती हवी आहे. तर तुम्ही लक्षात घ्या की माणूस खरोखरच म्हणजे सोन्यासारखा विचार मांडला जायच्या आधी, आणि फारच दुर्दैवी अपघात झाला. पण एकंदरीतच अजित पवारांबद्दल आपण इतक्या उलट सुलट चर्चा सगळ्या ऐकलेल्या आहेत. पण हा जो काही विचार मांडला त्याच्यावरून इतकंच नाही तर त्यांचं एकदा माणूस गेल्यानंतर त्याचं मूल्यमापन अगदी व्यवस्थित नंतर होतं काळाच्या ओघात. सुरुवातीला जिवंत असताना वाटेल तसे लोक टीका करतात. माझ्या मते अजित पवारांचं ते होणार आहे की अजित पवार त्यांना त्यांच्या आयुष्यात त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय 100% मिळणार आहे. कारण त्यांचं तुम्ही जर संपूर्ण राजकीय चारित्र्य पाहिलं तर अर्थातच शरद पवार म्हणजे एक प्रचंड मोठा वृक्ष आहे, त्याच्या छायेमध्ये ते होते. त्यामुळे अर्थातच लोकांना वाटायचं, हो काकांच्या कृपेने हा माणूस वर आला, काकांच्या कृपेमुळे हा माणूस अमुक झाला, तमुक झाला, तमुक झाला. पण तुम्ही लक्षात घ्या, शरद पवारांचं कुटुंब प्रचंड मोठं आहे. त्याच्यामध्ये त्यांना अनेक भाऊ होते, त्या अनेक बहिणी आहेत, त्यांची मुलं आहेत. त्याच्यामध्ये फक्त सगळ्यांनाच प्रत्येकालाच कधी ना कधीतरी इच्छा मनात येते की अरे मी सुद्धा नेता बनावं. पण नेता बनणं सोपं नाहीये. त्यासाठी प्रचंड कष्ट उपसायला लागतात. तुमचं अख्खं आयुष्य ओपन करायला लागतं. लेकिन लक्षात घ्या, राजकीय नेत्यांना खाजगी आयुष्य असं नसतं. जे त्यांचं आहे तो संपूर्ण त्यांचा चरित्रपट हा जनतेपुढे उघडा असतो. आणि त्यामुळे तशा पद्धतीचं जीवन जगणं, सकाळपासून रात्रीपर्यंत लोकांचा विचार करणं, तुमची इच्छा असो नसो, लोक तुम्हाला सगळीकडे भेटतात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जण तुम्हाला तुमची काहीतरी व्यथा सांगतो. हे वस्तुस्थिती आहे राजकारण्यांची. अमेरिका काय किंवा भारत काय. हिलरी क्लिंटन यांचं खूप फेमस वाक्य आहे की जर तुम्हाला राजकारणात यायचं असेल तर तुम्हाला लोकांची आवड पाहिजे. तुम्हाला जर लोकांची आवड नसेल तुम्ही राजकारणी होऊ नका. तर अजित पवारांचं तुम्ही जर आयुष्य पाहिलं तर अजित पवार अक्षरशः अतिशय फेमस होते की सकाळी 6-6:30 ला ते माणूस उठून कामाला लागलेला असायचा. आणि हे त्यांचं अख्ख्या आयुष्यभर त्यांची ख्याती होती की IAS officers त्यांच्यापुढे चळाचळा कापायचे. का चळाचळा कापायचे? कारण हा माणूस त्याचा अभ्यास आहे. तो माणूस कधीही येऊन तुम्हाला प्रश्न विचारेल, काय नुसतेच निरर्थक प्रश्न नाही विचारणार, कामाचे प्रश्न विचारून तुम्हाला तो कामाला लावणार आहे.
तर म्हणून आपल्या आजच्या या भागाचं नावच मी काय ठेवले तर राज्यकर्ता अजित पवार. की अजित पवारांची त्यांचं बोलणं, ते धरणामध्ये मी काय मुतू का वगैरे ही सगळी भाषा, त्यांना लोक टग्या म्हणायचे, तर हे सगळं वरपांगी जे आहे त्यांच्यावरचे आक्षेप किंवा सिंचन घोटाळा, की त्याच्याबद्दल तर मी बोलेच 2 मिनिटात, तसला काहीही घोटाळा झालेला असं माझं मत नाहीये. तर हे सगळे वरपांगी त्यांच्यावरचे आक्षेप होते, पण तो माणूस माझ्या मते एक कार्यक्षम माणूस होता. आणि अर्थातच अंगात एक लक्षात घ्या, रग सगळ्यांमध्ये असते आणि रग नाही तो पुरुष कसला, त्यामुळे त्यांच्यात जर रग होती तर ती चांगलीच गोष्ट आहे हे मी म्हणेन, त्यात काहीही वाईट नाहीये. आणि त्यांनी काय कोणाशी कधी काय असभ्य वर्तन केले का, कधी कोणाचा काय खून केलाय का, कधी कोणाला काय धोपटले, अजिबात नाही. तो माणूस महाराष्ट्रातला एक अस्सल काँग्रेसच्या विचारधारेतला पुरोगामी विचारांचा माणूस होता. त्या माणसाने उत्तम काम केलं. दुर्दैवाने ते भाजपांच्या वाटेला त्यांना जायला लागलं, वेगळी गोष्ट आहे. परंतु माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे की आपला एक अस्सल मराठमोळी, अस्सल मराठा, अस्सल राज्यकर्ता माणूस आणि ह्या माणसाचं मूल्यमापन हे त्याच्या कामाकडे बघून करा. Let's talk about आता सिंचन घोटाळा पटकन. की सिंचन घोटाळा मी ज्यावेळी कधी मी पहिल्यांदा ऐकलं सिंचन घोटाळ्याबद्दल, त्याच वेळी I honestly never believe it. पण तरी मी थोडा रिसर्च केला, कारण माझी ती पद्धत आहे की कुठलीही गोष्ट ऐकली I really like to complete go ahead and do research. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की भारतात, महाराष्ट्र आपल्यापैकी बऱ्याच जणांना कदाचित माहिती असेल की एक निम वाळवंटी राज्य आहे. निम वाळवंटी म्हणजे काय की आपल्याकडे बेताचा पाऊस पडतो, कोकण किनारपट्टीला पडतो, पण अख्खं महाराष्ट्र उरलेलं बऱ्यापैकी निम वाळवंटी राज्य आहे की जिथे पाणी त्या मानाने मुबलक नाहीये. त्याच्या उलट उत्तरेमध्ये हिमालयाच्या सगळ्या नद्या उत्तर प्रदेश बिहारमधनं वाहत जातात. सुजलाम सुफलाम प्रदेश आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, उत्तर प्रदेश आणि बिहार जगातले सर्वात जास्त सुपीक प्रदेश आहेत, सर्वात जास्त. त्यांच्या इतका दुसरा सुपीक प्रदेश जगात कुठेही नाही, इन्क्लुडिंग जर्मनी आणि युरेशिया मधले स्टेप्स अँड प्रेरीज आणि काय कुठलं अमेरिकेमध्ये काय तसंच असेल आणि आफ्रिकेमध्ये पण मला वाटतं असंच ते स्टेप्स अँड प्रेरीज सारखे ते जे काही प्रकार आहेत ते अमेरिकेत, नॉर्थ अमेरिकेत आहेत, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकेत आहेत, आफ्रिकेत सुद्धा आहेत, savanna if I am not wrong. पण त्यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त सुपीक उत्तर आणि उत्तर प्रदेश आणि बिहार आहेत. महाराष्ट्र त्या मानाने नाहीये. महाराष्ट्र अजिबातच पाण्याची मुबलकता नाहीये आणि सुपीक म्हणाल तर कदाचित थोडंफार असेल, अग्निजन्य खडक आहे, पण तरी इतका मला वाटत नाही की nowhere near compare to UP आणि बिहार. तरी सुद्धा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सिंचन प्रकल्प झालेले आहेत. सगळ्यात जास्त सिंचन क्षमता भारतात महाराष्ट्रात आहे. मग जर ती सिंचन क्षमता ती काय आपोआप निर्माण होते का? त्यासाठी खर्च करायला लागतो. तर आपल्या शासनांनी मागच्या सर्व सरकारांनी, मनोहर जोशींचा असेल नाही तर विलासराव देशमुखांचा असेल नाही तर शरद पवारांचा असेल नाही यशवंतराव चव्हाणांचा असेल, सर्वांनी त्याच्यामध्ये लक्ष घालून ती सिंचन क्षमता महाराष्ट्रात निर्माण केली. हळूहळू ती वाढतच गेलेली आहे, कमी झालेली नाही. अख्ख्या उर्वरित भारतामध्ये फक्त 40% क्षमता आहे, 40 का 50. अख्ख्या महाराष्ट्रात 50 ते 60% सिंचन क्षमता महाराष्ट्रात आहे. याचा अर्थ काय की आपल्या अख्ख्या भारतात जेवढी कुठली आपण धरणं बांधली, कालवे केले, सगळं जे काही केलं त्यातलं कमीत कमी 50 ते 60% महाराष्ट्रात घडलेलं आहे. तर त्यामुळे कोणी आरोप करणं की त्याच्यामध्ये घोटाळा झाला, तर बरोबर त्यांचं म्हणणं आहे तर घोटाळा काय, तर घोटाळा असा नाहीये की कामच झाली नाहीयेत आणि यांनी लोकांनी खिशात पैसे टाकले. उदाहरणार्थ चारा घोटाळा, बिहारमध्ये चारा घोटाळा झाला होता. तर ते तसंही महाराष्ट्रात काही झालेलं नाहीये की कामं झालेली आहेत, त्यांचे खर्च आहेत, त्यांचे आकडे आहेत, तुम्हाला ते काम दिसते. आता त्याच्यामुळे अजित पवारांचं म्हणणं होतं की ते महाराष्ट्र निम वाळवंटी असल्यामुळे त्याच्यात पाऊस पडत नाहीये, म्हणून तो सिंचन प्रकल्प जरी प्रकल्प केला तरी तो क्षमतेने तेवढा तो नाहीये, हे त्यांचं म्हणणं होतं. परंतु आपल्याकडे दुर्दैवाने काय झालंय की आपल्याकडे एक महाराष्ट्रामध्ये जरीही मराठ्यांनी राज्य चांगलं सांभाळलं तरी त्यांच्यावर टीका करणारे हे जे बुद्धिजीवी, समाजवादी आणि सगळे जे संघी पत्रकार आहेत हे मराठ्यांचा द्वेष करणारे आहेत, ही वस्तुस्थिती सांगतो मी तुम्हाला. आणि त्यामुळे त्यांनी त्याचा विपर्यास नेहमी केलेला आहे. मी तुम्हाला आत्ता ही जी इन्फॉर्मेशन देतोय ती इन्फॉर्मेशन दाखवा बरं मला, एक सुद्धा पत्रकारांनी कधी दिलेली नाहीये की महाराष्ट्रामध्ये भारताच्या 50 ते 60% सिंचन क्षमता आहे. कुठल्या पत्रकारांनी हे तुम्हाला सांगितलंय? तर तुम्ही लक्षात घ्या की आपला एक द्वेष करणारा वर्ग किती मूर्ख लोक आहेत की तुम्ही इथं राहता, इथलं खाता, हा इथं जे राज्य आपण निर्माण केलंय त्या राज्याचा तुम्ही उपभोग घेतलेला आहे आणि तुम्ही त्या राज्याच्या विरुद्ध कारवाया करता आणि तुम्ही खोट्या अपप्रचार करता सिंचन घोटाळ्याबद्दल. असा कुठलाही घोटाळा झालेला नाही. तो घोटाळा झालाय त्याचं कसलीही कागदपत्र नाही, त्याचं आरोपपत्र नाही, ते कसलंही काही सिद्ध झालं नाही. केवळ आरोप, आरोप, आरोप की हा जो एक मीडिया आहे ठराविक कारकून आणि व्यापारी लोकांनी निर्माण केलेला, की ज्या इंग्रजांनी ज्यांना निर्माण केलं कारकून व्यापारी, त्यांनी जो मीडिया त्यांनी भ्रष्टाचार करून जो एक मग मीडिया आणि सगळ्या इंडस्ट्रीमध्ये त्यांचे हातपाय त्यांनी पसरलेले आहेत, तो मीडिया त्याचे तुम्ही हस्तक होता. तुम्ही बरे महाराष्ट्रातले आमचे मराठी लोक आहात, पण तुम्ही त्यांचे हस्तक झालात ही वस्तुस्थिती आहे. तसे तुम्ही घोटाळ्याचे आरोप करून अजित पवारांना बदनाम केलं. बाकी मग समजा त्यांच्या अजित पवारांची संपत्ती 500 कोटी असेल, 50 कोटी असेल, 5000 कोटी असेल, that is nothing compared to Ambani अडाणीची 5 लाख कोटीची कंपनी, हो का नाही? किंवा 5 लाख कोटीची संपत्ती, किंवा जेवढे आज नुसत्या अंबानी अडाणीला तुम्ही त्या धडाधड 300-300 400-400 एकर महाराष्ट्रातल्या ऐन महाराष्ट्रातल्या मोक्याच्या नवी मुंबई, मुंबईच्या जमिनी तुम्ही देत सुटलाय. तर तसं तर काय आपल्या लोकांनी काय कोणी काय केलं नाही का? कुठल्याही पवारनी केलं नाही, कुठल्याही देशमुखनी केलं नाही, कुठल्याही शिंदे चव्हाण कुणीच केलं नाही या गोष्टी. तर त्यामुळे एक लक्षात घ्या की पहिली गोष्ट, अजित पवार आज भाजपमध्ये होते का काँग्रेसमध्ये होते का अजून कुठे होते तो मुद्दा नाहीये. एक लक्षात घ्या, बाय अँड लार्ज सगळे जे राज्यकर्ते महाराष्ट्राला लाभले आत्ता आत्तापर्यंत, हा भाजपचा उदय होईपर्यंत, सगळे अतिशय चांगले होते. थोडा 1 कोटी 4 कोटीचा कुठे जर काही घोटाळा केला असेल, that is nothing compared to हजारो लाखो कोटींचा. आणि मग then it really makes you wonder की is that the way how you are supposed to operate? की is that the way की तुम्ही 1 लाख कोटींचा घोटाळा करून तुम्ही तुमच्या समाजाला फक्त फायदा करून द्यायला पाहिजे होता आणि तुम्ही तुमचे लोक फक्त वर आणायला पाहिजे होते आणि मग तुम्ही भारत ताब्यात घ्यायला पाहिजे होता. हे असं केलं असलं असतं तर बरं झालं असलं असतं का? की म्हणजे कमीत कमी आम्हाला तुरुंगात तरी जायला लागलं नसतं, की हे जे काही देशमुखांना, अनिल देशमुखांना तुरुंगात टाकतायत, संजय राऊतला तुरुंगात टाकतायत काही गुन्हा नसताना. तर एक लक्षात घ्या की हे गणित लक्षात घ्या की अजित पवार जरी ते आज भाजपबरोबर गेले तरीही माणूस हा चांगलाच होता आणि त्यांचं मूल्यमापन हे चांगल्या पद्धतीनेच होईल. हे घोटाळ्यांचे वगैरे हे सगळे निखालस खोटे आरोप आहेत. इव्हन मला असं वाटतं 2G spectrum घोटाळा, कोळसा घोटाळा, हे सगळे परकीय साह्याच्या मदतीने, साह्याने मीडिया आणि प्रशासनातले भ्रष्ट अधिकारी, भारतातले भ्रष्ट व्यापारी आणि त्यांना हे अर्थातच सगळे कमंडलू छाप लोकांची साथ, ह्या सगळ्यांनी मिळून हे रान उठवलेलं, त्याला काहीही अर्थ नव्हता, त्यातनं कधीही काही निष्पन्न झालं नाही. आणि जे खरे घोटाळे असतात ना ते नेहमी पडद्याआड राहतात. हे असे जे आरोप होतात हे नेहमी विरोधकांवर आरोप होतात. लक्षात घ्या, जो खरे खरे जे गुन्हेगारी करतात, खरे जे घोटाळे करतात ते नेहमी मागे राहतात. असो, पण अजित पवारांचं ते वाक्य इतकंच फार चांगलं वाक्य आहे की 1.25 मिनिटांची ती क्लिप आहे, तर ती ती क्लिप जरूर तुम्ही बघा की त्याच्यात ते म्हणतायत, पुन्हा पुन्हा मी ते सांगतो की त्याच्यात म्हणतायत राजकारण वगैरे हे एका निवडणुकीपुरतं ठीक असतं, पण शाश्वत विचार कसला असला पाहिजे? आर्थिक प्रगतीचा. आणि मला असं वाटतं आपल्या सगळ्यांनी तोच लक्षात ठेवावा, तो विचार लक्षात ठेवावा, ती त्यांना खरोखरच चांगली श्रद्धांजली होईल. आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर महाराष्ट्रच काय, देश सुद्धा खरोखरच त्याला, देशाला, सगळ्या लोकांना, देशाला आणि सगळ्या लोकांना त्याचा फायदा होईल. ओके, चला पुन्हा एकदा अजित पवारांना माझ्यातर्फे विनम्र श्रद्धांजली आणि I hope you like this video. चला मग पुढच्या आठवड्यात पुन्हा बोलू.